गुड मॉर्निंग गाईज, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण हे उभे माइंड स्पेसच्या बाहेर, इथे आपण काम करतो. जे मला ओळखतात त्यांना माहीत असेल, जे नाही ओळखत त्यांना सांगतो मी. अं, हे ऐरोलीचं माइंड स्पेस आहे आपलं, इथे मी काम करतो. आता ब्लॉगचं कारण आहे की आम्ही आता ऑफिसमधूनच डायरेक्ट चाललोय पुण्याला. आता इथे मी आणि नागेश वेट करतोय जाड्याची. जाड्या साईड येतोय वरती, कॅरम खेळत बसलाय. इकडनं आता आपण दीपकदाच्या घरी जाऊ, दीपकदाच्या घरी जाऊ आणि नंतर तिकडनं ब्लॉग कंटिन्यू करू. तोपर्यंत आपल्या मामाला भेटा. मामा आणि विनायक भाई. विनायक भाई किधर है? हा दिख रहे विनायक भाई किधर घर?
हाँ भाई,
ठीक है.
जा रहे क्या भाई?
हाँ
अच्छा journey, safe drive, enjoy your weekend bro.
चलो, Yes, चलो आराम से जाओ. दीपक दादाच्या घरी जाऊ आणि नंतर तुम्हाला कंटिन्यू करतो तिकडनं. तिकडे जरा फ्रेश होऊ आणि नंतर ब्लॉगला कंटिन्यू करू. तोपर्यंत हा बघा जाड्या आलाय आता. किती वीस मिनिटं वाट बघवली, कॅरम खेळत होता साला.
कॅरम प्रेमी.
कॅरम प्रेमी किती पाच वाजता कॅरम खेळतोय भाई.
शिफ्ट सं शिफ्ट संपले साडे अकरा वाजता, साडेबारा वाजता.
हा नागे कुछ कहना चाहता है
आणि कॉल फॉरवर्ड करतोय,
पोरींना?
पोर पोरांचा आवाज पोरींना देतोय.
भाभी को कॉल लगाते ये लोग, भाभी को कॉल लगाते.
आता दीपकच्या घरी चाललोय, गाडी लावले ते रस्त्यावरती. दीपकच्या घरी फ्रेश होऊ आणि नंतर कंटिन्यू करतो. चलो गाईज मिलते. दीपक त्याच्या घरून आता निघालोय आंघोळ करून. ए, आमचे सर बघा. हा आमदार जरा उजेडात जाऊ दे, थांबा. काळोखात मी दिसणार नाही, सर दिसतील. सर गोरेत आमचे.
शर्ट सफेद घालायला सांगितलं.
हा कसं आहे आता, सरांनी बरोबर ओळखलं. सगळ्यांना सफेद शर्ट घालायला सांगितले.
बंद करतात आपल्याला.
हे बघा आता उजेडात आलो मी, जरा गोरा दिसतोय.
एवढं एवढं शिवाय असतात. हो अहो, पण त्याला परमिशन लागते, एवढे फॉलोअर्स लागतात, आपले कमी आहेत ना.
हा? काय हा
शिव्या दिल्यावर बंद पडते की नाही रे? डीप नाही देऊ शकत आपण.
चला आता जरा गाडी नागे आणि दीपकदा गेलेत नारळ शोधायला.
बंद करायचा
बघूया त्यांना भेटतो का नारळ, नंतर तुम्हाला कनेक्ट करतो.
वैरी ना लो.
सगळे आलेत आता, तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे. हा बाटल्या, जर नाग्या शेठ, साहिल शेठ आणि आपला दीपक बंधू.
गाडी गाडी
दीपक बंधू गावाला चालले, आमच्यासोबत नाही ते. टेन्शन नका घेऊ तुम्ही, एवढे सगळे एका गाडीत नाही जाणार आम्ही. आता तुम्हाला जरा नारळ नाही भेटला आम्हाला, नारळ नाही भेटला आम्हाला, काय करू.
गाडीत बसू थोडा. चलो चलो, अपनी सवारी निकल रही है. ये ब्लूटूथ कनेक्ट कर रहे बाबा. सवारी अपनी सवारी, फरारी की सवारी. ही झाड आहे पुढच्या सीटवर
अशा प्रकारे थोडा आवाज चेंज झालेला व्लॉग मध्ये, पण ठीक आहे. आमचा व्लॉग वाला गाडी चालवतोय सध्या आणि आम्ही निघालोय.
आणि झाडे आमचा इथे वायफाय कनेक्ट करतोय
ऑपरेटर.
संसार अंश है तेरा, तू है ब्रह्मांड गणराया.
गाईज. आलो आपण नाश्ता करायला. नाश्ता करतोय नागेश इथे नाश्ता करतोय. तर आपण जरा नाश्ता करू आणि आता निघू आपल्या प्रवासाकडे. दीपकदा इकडनं जाणार आहे अं, कल्याणला, कारण की त्याची बस आहे कल्याणची. आणि आपण इकडनं पाच जण जाणार आहे, ते तुम्हाला समजेल पुढे. तोपर्यंत स्टे ट्यून गाईज. नाश्ता करतो आणि भेटतो. बघा कसे बकासुरा सारखे खातायत सगळे, तुटून पडले ना सगळे. हे बघा, यांनी आपल्याला संपवलं आणि आता एकदम शांत उभे आहेत. बाकी सगळे बकासुरा सारखे खातायत. हे बघ भाई, दोन पुऱ्या खाल्ल्यात, अजून तिसऱ्या पुरीची तयारी करतोय साला. खाऊ दे खाऊ दे, भेटतो मी पण जरा खाऊन. खाऊ का असं बकासूर खाते बघा.
गव्हाने आगलाय.
एकाचं झालं, दुसऱ्यांचं चालू आलंय. बघा कसे तुटून एका पुरीवरती किती कसे तुटून पडलेत बघा.
थांबा, अजून माझा हात जायचा बाकी.
हा, याचा हात गेला की संपला विषय. साईड हात घाल. बघ कसे खातायत. हा वरतून बघतोय की पडतंय की नाही. पडेल तुझ्यावरती एकदा, टेन्शन नको घेऊ. दीपक दा, वाईट चटणी काय काय नाश्ता झाला भाईचा. आता बघ चायवर तुटून पडले. तो साहिल एक शेट दुसरा चाय घ्यायला गेलाय. आणि हे बघा खिशात हात घालून चाय पितायत. फुल रेटा रेटी. हा
आणि अशा प्रकारे आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. भले मोठे राजे झाले, खोट्या गर्वात बुडाले आणि मातीत मिळून सारे गेले. अरे काका.
मुंबई पुणे एक्सप्रेस वे चढलो आता. आम्हाला सीएनजी शोधायचा होता पण सीएनजी भेटला नाही. बघू आता सीएनजी पर्यंत कुठे जाते.
गाडी चालवताना मोबाईल वापरायचा नसतो.
हा दादा ठीक आहे, परत बोल परत बोल.
गाडी चालवताना मोबाईल वापरायचा नसतो.
हा ठीक आहे.
तुम्हाला काही समजतं का?
हा नाही, व्ह्यू चांगला होता म्हणून घेतला जरा व्ह्यू मध्ये. ठीक आहे, आता थोडं बघू सीएनजी भेटतो का कुठे. तोपर्यंत मुंबई पुणे एक्सप्रेस वे कंटिन्यू करतोय. Sorry to एक्सप्रेस वे वरती आता फूड प्लाझाला थांबलोय. सीएनजी टाकला थोडा, मगाचपासून सीएनजी शोधत होतो आम्ही. थोडे फोटो काढले आणि भाई हे लोक खाली उतरतच नाहीत. बघा आता, हा बघा, हा एक आता जस्ट आतमध्ये बाकीचे बघा कसे बसलेत भाई, जसं काय टूर्स अँड ट्रॅव्हल्स मध्ये आले ते बघा कसे बसलेत बघा बघा हे बघा.
ए ड्रायव्हर,
घाटात आलोय भाई, एवढं ट्रॅफिक आहे ना. आमच्या सरांनी सगळं ऑफिसचं चालू केलं इथं. सर इथं तरी सोडा, इथं तरी सोडा.
अरे बाबा, मी ऑफिसचं नाही बोलताय, माझ्या मेवण्याबद्दल बोलतोय मी.
सुट्टी द्या, सुट्टी.
मेवणाचा प्रेम.
मेवण्याचं प्रेम. आणि हा ऑफिसच्या ग्रुपवर एक मी व्हिडिओ टाकणार आहे गाईज, सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा. आता बघू ट्रॅफिक
तुला द्यायला लागला वाटतं परत.
सुट्टी सुट्टी मागितली का एकच शब्द भेटणार आहे.
सदतीस सदतीस मिनिटं दाखवतो इथं ट्रॅफिक. भरपूर ट्रॅफिक आहे. बोगद्याच्या अगोदर पण ट्रॅफिक आहे आणि पुढे पण ट्रॅफिक आहे.
बोल ना, सुट्टी मागणाऱ्यांना दोन शब्द सरांनी सांगितलेले आहेत.
साहिल बोललं ते. <laughs> आता बघू ट्रॅफिक सुटल्यावर भेटू. तोपर्यंत आम्ही आहे ट्रॅफिक मध्ये, तुम्ही एन्जॉय करा.
व्हिडिओ काढ ना.
कसं कसं
चले शुभम पाटल चल.
माटन
पुणे आता चाळीस किलोमीटर आहे भाई. ट्रॅफिक मध्ये एवढा बेकार हालत झाली ना भाई. ट्रॅफिक क्लिअर तर झाली, आता पुढे आलोय भाई. सगळे धाराडूर पंढरपूर आहे बघा, काय करा, फुल धाराडूर पंढरपूर. हे माझ्या विश्वासावरती झोपलेत आणि मी स्वामींच्या विश्वासावरती गाडी चालवतोय. सर फायनली पुण्यात पोहोचलोय. बेकार बेकार रस्ता भाई, हे वाकड बिकडला भाई, कसला ट्रॅफिक होता बाबा, किती पब्लिक असते इथे. तर पुण्यात आहे आपण, गाडी लावले पार्किंगला आणि आपली मंडई दाखवतो थांबा तुम्हाला एक सेकंड. ही आपली मंडई चालते, रमत गमत रमत गमत. जाम कंटाळले भाई, असे झोपले जसे काय भाई, काय सांगू तुम्हाला. हा आपला जाड्या साला झोपतोय आणि हातात मोबाईल ठेवतोय. मंदिराच्या इथे आलोय आपण आता, आता आतमध्ये जाऊया. आपली मंडई फोटो काढण्यात बिझी आहे.
ठीक आहे सर, काय बोलता तुम्ही? चाय मारून जाऊया. ठीक आहे, चाय मारू कोणावर मारायची?
प्रार्थना कर, प्रार्थना कर,
नो एरर प्लीज. हे देखो, अरे इथे तरी सोड, इथे तरी सोड. आता आलोय आतमध्ये मंदिराच्या, रांगेमध्ये उभं राहून बघू किती वेळ लागतोय. जास्त रांग दिसत नाही मला तर. रांगेत उभं राहू. आणि आपले सर डॉन सारखे चालतायत. हो सर, इथून आलो आपण रांगेमध्ये उभे. सगळे लोक मला सोडून गेले, रांगेमध्ये मला उभं केलं आणि स्वतः गायब झाले. बघू किती वेळ लागतोय ते. जास्त रांग नाही, आता जस्ट रांगेत राहिलोय आणि अर्धी रांग पण संपली. पाच दहा मिनिटं तरी जातील दर्शनाला, पण एवढी क्राऊड एवढी क्राऊड नाही. हे बघा आपली पब्लिक. चल चल पुढे चल. हा हे बघा फुल दाखवत आहेत, पण फुल आलं नाही तुमचा. आपली पब्लिक डेंजर आहे. फुल घेऊन आलेत, मला घेऊन नाही आलेत फुल आले स्वतःसाठी घेऊन.
श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय.
Monday thirty, Tuesday thirty.
दर्शन झालंय आपलं, मस्त पद्धतशीर दर्शन झालंय. दहा मिनिटं बसलेलो आतमध्ये.
नेक्स्ट टाइम येऊ तर करोडपती हो.
करोडपती नाही पण गणपती बाप्पा तेवढं काबिल बनव की भाई मम्मी पप्पांचं स्वप्न पूर्ण करो. बाकी सर दर्शन कसं आलं सांगा जरा.
एक नंबर,
एक नंबर ना, मनसोक्त दर्शन झालं ना?
मस्त झालं मनसोक्त एकदम.
असं दर्शन किती भरून आभाळ भरून दर्शन झालंय भाई.
आभाळ
हा खरंच झालं, कारण की आम्ही आतमध्ये पाच मिनिटाच्या आतमध्ये गेलो आणि तरी तरी वरती ना आम्ही किती दहा पंधरा मिनिटं बसलेलो वरतून.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मला सांगताय का?
गर्दी भरपूर आहे पण गर्दीत वाटत नाही, गर्दीत वाटत नाही.
भाविकांनी गर्दी करू नका.
भाविकांनी गर्दी करू नका बोलतोय, पण या म्हणजे सिद्धिविनायकला, टिटवाळ्याच्या गणपती किंवा लालबागच्या राजाला जेवढी गर्दी असते तेवढीच गर्दी आहे, पण दर्शन एकदम पद्धतशीर झालंय. पाच तर काय आलं माहित काय नाही.
काय आलं? सर कुठे हरवले?
आता थोडा प्रसाद घेऊ घरच्यांसाठी, ऑफिस मधल्यांसाठी, आणि थोडे फोटो काढू आणि नंतर मग
प्रथमेशच्या ऑफिसचे सर हरवलेले आहे.
थोडे फोटो काढू आणि मग नंतर निघू. जरा पेटपूजा करू, नंतर निघू.
कोणाला काय पाहिजे असेल तर आता तुम्ही सांगा.
हा, कोणाला काय पाहिजे असेल तर सांगा, आम्ही आता आलोय.
आम्ही काय आणणार नाही, आम्ही काय आणणार तर नाही,
पण हा व्हिडिओ आम्ही घरी गेल्यावरती पोस्ट होणार आहे, त्यामुळे मागू नका.
आम्ही काय आणणार नाही. तोपर्यंत तुम्ही सांगाल तोपर्यंत आम्ही घरी असणार.
हा, भेटतो नंतर.
प्लीज. आम्ही
आता जरा
ड्रायव्हर सामान आहे बोलू.
आता जरा
आता एक एक छायाचित्र काढून आम्ही परत गाडी गाडी प्रस्थान होणार आहे.
प्रस्थान करेन. आता फोटो काढू थोडे. झालं दर्शन, आता निघालोय. जरा पेटपूजा करतो. आता विठोबाला दर्शन दिलं, आता पोटोबाचं बघूया आणि नंतर परतीचा प्रवास चालू करतो. जाताना पण ट्रॅफिक भेटणार आहे असं वाटतंय, कारण की येताना एवढं सकाळी पण आपल्याला ट्रॅफिक भेटलं म्हणजे आता दुपारचं बघायला नको.
ऐसे कुछ हुआ नहीं कि मोबाइल निकाला और टेढ़ा कर दिया.
लोक बोलतो बोलत राहतात, आपण आपलं काम करावं असं माझं मत आहे. त्यामुळे मी कुठे पण फोन काढतो आणि कुठे पण चालू होतो.
कुछ तो लोग कहेंगे लोगों की माँ.
ए ए कंट्रोल कंट्रोल. म्हणजे आता गाडी पार्किंगला लावली, ती काढतो आणि नंतर मग पेटपूजाला थांबतो, तेव्हा भेटू. आता विठोबा झाला, आता हॉटेल अर्चनामध्ये आलो आपण पोटोबा करायला बसतो. आता कुठे पण बसा बोलताय सर.
हा हा, जय श्री राम.
आता परत तीन तास मला ड्राईव्ह करायचं आणि हे झोपणार आहेत सगळे.
हॉटेलमध्ये बसलोय, ह्याचे पैसे कमी झाले नाही तर हॉटेलवाल्याला मारायचं का ह्याला मारायचं हे तुम्ही सांगा.
मला मारा. हे आमचे गुरुजी आम्हाला बोलले, हे आमचे गुरुजी बघा नुसते फोनवर, आल्यापासून नुसते फोनवर.
गाडी मालक हो, गाडी मालक, गाडा मालक.
गाडा मालक
हा बका
बकासूर,
बकासूरचा बकासूर.
बकासूरचा जोक माहितीये का तुम्हाला? बकासूर आणि मथुर माहितीये?
हो दीपक का हुआ था.
हा, पण केलं. फायनली आमचं भोजन आलेलं आहे.
गाजर दाखव, गाजर गाजर.
गाजर एकदम वेगळे, याचे साडेतीनशे रुपये.
ह्याचे साडेतीनशे रुपये घेतले, गाजराचे साडेतीनशे रुपये घेतले. हम लिंबू पितो, आकडतोय का बघूया.
कसे ओ मट स्वाहा, माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझ्यात. बघा कसे तुटून पडले. हे देखो बकासूर.
चला मी पण आता जेवतो, त्यानंतर भेटतो तुम्हाला परतीच्या प्रवासाला. बघा हे इंस्टाग्राम वरती ह्याचे डाएटचे व्हिडिओ टाकते बेन, आणि इथे येऊन ह्याची कसली बटर बटरची रोटी तोडते.
सक सो, सोमवार ते शुक्रवार ओट्स खातोय.
<laughs> काय ना गाईज, परतीचा प्रवास चालू झालाय. सर आमचे बोलतात थांबायचंय, थांबायचंय. हा सुट्टी द्याल ना सोमवारी?
थांबूया ना. त्यांचे शाडू राहतात, त्यांचे शाडू राहतात पुण्यामध्ये, हे निघताना सांगितलंय,
सोमवारी कशाला, उद्या पोहोचू ना संध्याकाळपर्यंत.
हा जेवण बिवून झाल्यावर सांगताय म्हणजे बघा.
हे महत्वाचं.
मध्ये राहतात.
आता भेटू हायवेवरती, भरपूर ट्रॅफिक भेटणार आहे असं वाटतंय, बघू.
बादलों से ऊंची उड़ान उनकी, सबसे अलग पहचान उनकी, उनसे प्यार की कहानी मंजूर, आती जाती सबकी रवानी मंजूर. बादलों से ऊंची उड़ान उनकी, सबसे अलग पहचान उनकी, उनसे प्यार की कहानी मंजूर, आती जाती सबकी रवानी मंजूर. जाने क्यों मेरे इरादे ले जाऊंगा, सांसें चुरा के दिल कह रहा है गुनहगार बन जा, बड़ा चैन है इन गुनाहों में आगे, बस सारे गम में जाना संग हूँ तेरे, हर एक मौसम में जाना संग हूँ तेरे, अब इतने इम्तिहां भी जाने मेरे, आ, संग हूँ तेरे, आ, संग हूँ तेरे, आ, तुझे सोचता हूँ मैं शाम और सुबह, इससे ज्यादा तुझे और चाहूँ तो क्या, तेरे ही ख्यालों में डूबा रहा, इससे ज्यादा तुझे और चाहूँ तो क्या.
बघा हा कसा झोपलाय,
मुर्दा पडलाय,
हा बघा कसा झोपलाय. इथं आम्हाला गाडी चालवायला लावले, आम्हाला ड्रायव्हर बनवलाय आणि झोपलाय.
मुर्दा पडलाय, मुर्दा.
हा चालवाय ओटी मारायची घरी जाऊन, म्हणून बस झोपलाय.
रोमॅन्टिक गाणं ऐक,
बघा कसा
रोमॅन्टिक गाणं ऐकून जीएफचा आठवण आलाय त्याला.
झोन मध्ये गेलाय.
आता तो झोन मध्ये गेलाय, जीएफच्या झोन मध्ये.
हॅलो गाईज, welcome back. Badlapur मध्ये पोहोचलो आपण. ब्लॉग Blog चालू करायचा टाइमच भेटला नाही, आम्हाला घरी यायचं होतं.
Welcome to our hotel. मग आम्ही समाप्तीच्या टायमिंगला आम्ही रिटर्न आम्ही वापसी करत आहोत.
तुमची कृपा होती म्हणून आम्हाला कुठे ट्रॅफिक भेटलं नाही, त्यामुळे धन्यवाद.
आणि मध्ये मध्ये आता थोडा वाईब करत आलेलो आहे, त्याचे व्हिज्युअल्स तुम्हाला भेटतील.
आणि नाग्याला दगडूशेठला जायचं तो प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे.
आणि दगडूशेठ करता करता आम्ही एका ठिकाणी अजून गेलेलो आहे. तर
इकडे आपण पहिला अजून एकदा गेलेलो आहे पहिल्यांदा.
तुम्ही जर चॅनलवर जाऊन चेक केलात तर त्याचा ब्लॉग आम्ही अगोदर टाकलेला आहे, तर त्याची काही माहिती आम्ही देणार नाही, जस्ट इन्फॉर्म म्हणून सांगतो.